रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीतर्फे एक सुंदर दीपसंध्या कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम दिनांक 19 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 6 वाजल्यापासून सुरू होईल. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायिका गीतांजली मठाटी यांचे मनमोहक गीत संगीत सादर होणार असून त्यांच्या सुमधुर सुरांनी संध्याकाळ अधिक उजळून निघेल. या सांस्कृतिक संध्येला उपस्थित राहून आनंद आणि स्नेहाचा अनुभव घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण आहे पेंढिलकर हॉल, राऊत चौक, शिरगाव, बदलापूर पूर्व. कार्यक्रमाची वेळ आहे सायंकाळी 6 ते 8:30 वाजेपर्यंत. रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीचे अध्यक्ष, सचिव आणि सदस्यांनी सर्व नागरिकांना या दीपसंध्येला उपस्थित राहण्याचे सस्नेह निमंत्रण दिले आहे. ही संध्याकाळ प्रकाश, संगीत आणि स्नेहाचा सुंदर संगम ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील नक्की या कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि नक्की या.
नमस्कार, मी रोटरियन विराज झुंजारराव, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटी. येत्या रविवारी 19 ऑक्टोबर रोजी आपण रोटरी क्लब ऑफ बदलापूरतर्फे स्वरनिषाद हा मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण येत्या रविवारी ठीक 6 वाजता पेंडुलकर हॉल, राऊत चौक, बदलापूर येथे जरूर यावे. धन्यवाद.
मी Rotarian Sachin Rasal, rotary club of Badlapur city सचिव. येत्या 19 तारखेला म्हणजे रविवारी ठीक 6 वाजता रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीतर्फे आम्ही एक खास संगीतमय मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं नाव आहे स्वरनिषाद. बदलापूरच्या संगीतप्रेमीसाठी ही एक खास भेट आहे आमच्या रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीतर्फे. मी खात्री बाळगतो की हा संगीतमय कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही नक्की याल. कार्यक्रमाचं ठिकाण आहे पेंडुलकर हॉल, राऊत चौक, बदलापूर पूर्व आणि वेळ आहे संध्याकाळी 6 वाजता. धन्यवाद.